अरे, बरोबर होत.
एक मिनिट जरा.
झालेल्या बिहार राज्याच्या विधानसभा निवडणुकांमध्ये पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टी आणि नितीश कुमार यांचं JD आणि इतर मित्र पक्षांचं जे अतिशय दैदिप्यमान असं यश तिथल्या बिहारच्या जनतेनं भारतीय जनता पार्टीला आणि नितीश कुमारजींना दिलं, त्याबद्दल मी सातारच्या आपल्या सर्व सातारकरांच्या वतीनं बिहारच्या जनतेचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानतो. त्याचबरोबर आज हा निकाल जो आहे हा परत एकदा देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वावर शिक्कामोर्तब करणारा निकाल आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली देशामध्ये जी देशाची प्रगती, घौडदौड आणि सर्वच बाजूनं आज जे भारत देश आपला स्वयंपूर्ण व्हायला लागला आहे, त्याचा दिलेला लोकांनी पाठिंबा आहे असं म्हटलं पाहिजे. आणि ही सगळ्यात महत्त्वाची म्हणजे ही निवडणूक जी झालेली आहे ही काँग्रेसनं आणि राहुल गांधी असतील, राज्यामध्ये सुद्धा काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पवार साहेबांची असेल, यांनी सगळं जी वोट चोरी, वोट चोरीचा आणि जे सगळं टीव्हीवर जे त्यांनी सगळं चालवलं होतं, त्याच्यानंतर सुद्धा मतदान होऊन मिळवलेलं हे यश आहे. हे या निवडणुकीच्या यांच्या मागचं महत्त्वाचा गोष्ट आहे असं मला वाटतं. कारण एवढं मीडियामध्ये येऊन त्यांनी पंतप्रधान मोदीजी, भाजपला, अमित शहांना सगळ्यांनाच बदनाम करण्याचा प्रयत्न केला होता. एक संशय निर्माण करण्याचा प्रयत्न केला होता मतदारांमध्ये की भाजपचं यश हे काहीतरी वेगळ्या मार्गाने येतं आहे आणि हे लोकांमधनं किंवा जनतेनं दिलेला पाठिंबा, जनतेनं दिलेलं यश नाही. पण बिहारमध्ये हे परत एकदा जनतेनं बिहारच्या दाखवून दिलं आहे की आज राज्यातलं कुठल्याही राज्यातली जी जनता आहे ही प्रगतीच्या विकासाच्या मागं आहे आणि चांगलं काम करण्याच्या मागं आहे आणि तेच आज बिहारमध्ये आपल्याला बघायला मिळालं. असंच आम्ही राज्यातसुद्धा देवेंद्रजी फडणवीसांच्या नेतृत्वाखाली काम करत आहोत, पुढंसुद्धा करत राहू आणि नक्कीच राज्यात भारतीय जनता पार्टी आता नगरपालिकेच्या आमच्या निवडणुका होत्यात, ह्याच्यातसुद्धा आम्ही कुणी जरी काही सांगण्याचा प्रयत्न केला, कुणी किती जरी म्हणजे धुळफेक करण्याचा प्रयत्न केला तर आम्ही 100% इथंसुद्धा यशस्वी होऊ एवढं आपल्याला म्हणजे या निमित्तानं सांगू इच्छितो. परत एकदा मी आमच्या सर्व भारतीय जनता पार्टी सातारकरच्या वतीनं किंवा भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं पंतप्रधान मोदीजींचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. नितीश कुमार साहेबांचं इथनं आपल्या सर्वांच्या वतीनं अभिनंदन करतो आणि या निमित्तानं जिल्हा भाजपच्या वतीनं, शहर भाजपच्या वतीनं सर्व नागरिकांना पेढे वाटपाचा <coughs> कार्यक्रम इथं ठेवला आहे. तर पेढे वाटून आम्ही आमचं यश जे आहे ते आज इथं साजरं करतो.
भारत माता की जय! भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. लोकांना थांबवा पुढे.
महाराज, लाडकी बहीण योजनेमुळे हा निकाल झाला, निघालाय. महाराज, लाडकी बहीण योजनेमुळे हा
नाही, हा तुम्ही आता कुठल्या योजनेमध्ये निकाल आहे, निकाल हा शेवटी झालेला आहे, हे महत्वाचं आहे. मग तो कसा काय आता, कारण काय हा निकाल झाल्यावर आता नवीन काय तर काढायला सुरुवात होणार आहे. कारण हा निकाल जो आहे हा निकाल म्हणजे आता हे तुम्ही मशीन वापरले, तुम्ही हे केलं, तुम्ही ते केलं, कारण काँग्रेसच्या कारभाराला भारतातील सगळ्याच राज्यातली जनता वैतागलेली आहे. त्यांचा भ्रष्टाचार सगळ्यांनी बघितलेला आहे आणि कुठेही विकास किंवा सर्वसामान्यांना कधीही केंद्रबिंदू मानून काँग्रेसनं काम केलं नाही, पण ते काम आज भाजप करते आहे आणि म्हणून आज पंतप्रधानांच्या नेतृत्वाखाली एवढं यश आम्हाला मिळतंय. आता ह्याला वेगळा मार्ग दाखवण्याचा, या यशाबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण करण्याचे अनेक प्रयत्न आता इथून पुढे होतील, तर त्याला काय अर्थ नाही. आपण म्हणतो ना, जो जीता वही सिकंदर, आणि आज देशाचे खऱ्या अर्थानं सिकंदर पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आहेत हे परत एकदा बिहारच्या जनतेनं दाखवून दिलं.
तुम्ही महाराज कसं बघताय जिल्ह्याकडे आणि
नाही, जबाबदारी आहे ती पार्टीनं दिलेली, भाजपनं दिलेली आणि ती आम्ही जिथं भाजपकडनं पाठवलं जाईल तिथं आम्ही प्रचाराला 100%.
भारतीय जनता पार्टीचा. थांबा ना एक.
भारतीय जनता पार्टीचा.
चला. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
बिहार में आज.